भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! आमदार नितेश राणे, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! देवेंद्र फडणवीस साहब, आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! भारत माता की जय! नितेश राणे साहेब अंगारे! बाकी सब भंगार! नितेश राणे साहेब अंगारे! बाकी सब भंगार!
ए देतय तुका, मी देतय, मी देतय तुका.
आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
अजितराव, एकंदरीत आमदार नितेश राणे यांनी भरघोस मतांनी देवगडमध्ये आघाडी घेतली आणि हॅट्रिक साध्य केली, काय सांगाल?
आजचा दिवस हा आमच्या दृष्टीने अतिशय एक आनंदाचा आणि एक महत्त्वाचा दिवस आहे. याचं कारण जे गेले महिनाभर जे सगळे कार्यकर्ते आमचे प्रयत्न करत होते, सगळ्या बूथवर सगळे कार्यकर्ते अत्यंत मेहनत घेत होते. आमच्या भगिनी यासुद्धा सगळ्या बूथवर जाऊन मेहनत घेतली आणि त्याचं फळ आज आम्हाला मिळालं आहे. नितेश राणे साहेबांचा आम्ही जो अंदाज केला होता 60 एक हजाराने नितेश राणे साहेब विजयी होतील, हे जवळपास तेवढे 58 हजाराच्या पुढे ते विजयी झालेले आहेत मताधिक्याने आणि अत्यंत मोठा विजय, आजपर्यंत हा एवढा मोठा विजय या मतदारसंघात झालेला नाही, एवढा मोठा विजय नितेश साहेबांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यापेक्षा आणखीन आनंदाची गोष्ट म्हणजे महायुतीचं जे परफॉर्मन्स आहे, महायुतीला ज्या जागा मिळाल्या आहेत राज्यामध्ये, तो जे महाराष्ट्रभर सगळ्या भागांमध्ये भरभरून लोकांनी मतं दिलेली आहेत आणि त्यामुळे कधी नव्हे एवढं महायुतीला जवळपास 232च्या पुढे आसपास, अजून काही काउंटिंग आणि अजून काही रिझल्ट यायचे आहेत पण आणि ह्या सगळ्या ह्याच्यात अत्यंत मोठा विजय आणि त्याच्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने 132 आत्ताच जागा 135पर्यंत जागा त्यांच्या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. या आत्तापर्यंत हा रेकॉर्ड आहे भारतीय जनता पार्टीचं. लागोपाठ 3 निवडणुका 100च्या वर भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत आणि त्यामुळे हा आनंद आम्हाला मोठा आहे आणि त्याचा आनंद आहे साजरा करायला आज सगळे कार्यकर्ते जमलेत. एक दुसरा आणि आनंदाचा विषय म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेला आपल्याला माहिती आहे की लोकसभेला मागच्या वेळी जी लोकसभा झाली नारायण राणेंच्या ह्याच्यात, तर त्यावेळी 3 विधानसभेत आम्ही पराभव म्हणजे मागे होतो रत्नागिरीच्या तिन्ही विधानसभा. पण यावेळी साही विधानसभेमध्ये चांगल्यापैकी लीड मिळून सगळे साही आमदार महायुतीचे तिन्ही साही उमेदवार निवडून आलेले आहेत आणि आपल्या सिंधुदुर्गामध्ये सुद्धा अगदी 2-2 3-3 वेळा निवडून गेलेले वैभव नाईक सारखे सुद्धा पडले, व्हाईट वॉश झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जे काल तुम्ही जर TV बघितला असता तर काल ते सगळे सरकार बनवायच्या तयारीत होते. एवढे आपल्याला माहिती आहे, नाना पटोले हा काय, शरद पवार काय, जयंत पाटील काय, हे सगळे उद्धव ठाकरे काय, म्हणजे आता वेळ कमी मिळेल आपल्याला, ताबडतोब राष्ट्रपती राजवट येईल म्हणून आपण लवकर सरकार बनवलं पाहिजे अशा तयारीत असलेल्यांचा अगदी काय शब्द नाहीत त्याला, सुपडा साफ झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचे पृथ्वीराज चव्हाण हरले, त्यांचे रोहित पवार हरले आणि तिसरे बाळासाहेब थोरात हे महत्त्वाचे दिग्गज हरले. आदित्य ठाकरे किंवा दुसरा हा जेमतेम दुसरा त्यांचा एक आला ते 100, 150, 200 मतांनी आले. म्हणजे इतकं लाट आलेली होती, ही सुनामी होती भारतीय जनता. आणि ही यांना मीडियावाल्यांना, प्रिंट मीडियावाल्यांना, पत्रकारांना समजली नाहीत तुमच्या सकट. त्यामुळे एवढं अपेक्षा कोणीच केलेली नव्हती आणि तरी एवढा जी सुनामी असते ना, आम्ही म्हणत होतो हा अंडर करंट आहे, नुसतं हे भारतीय जनता पार्टीत काम करत होते नाही, महायुतीचे कार्यकर्ते काम करत असं नव्हे, पण हिंदुत्ववादी ज्या ज्या संघटना आहेत त्या सगळ्या मोठ्या प्रमाणावर काम करत होत्या, गावागावात फिरून काम करत होत्या आणि त्याचा हा रिझल्ट आहे. निश्चितपणे हा आम्हाला आनंदाचा दिवस आहे. आता उद्या परवा लगेच आज जाहीर झालं आहे की परवा वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होणार आहे आणि आमचे आमदार आजच मुंबईला रवाना झालेत. आम्हाला अपेक्षा आहे की त्यांनासुद्धा मंत्रिमंडळात काहीतरी स्थान मिळेल, ही सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मिळेल असं आम्हाला वाटतं. चला.
अजित काका, एकंदरीत महायुतीला जे जिल्ह्यामध्ये भरघोस यश मिळालंय त्या यशाकडे कशा पद्धतीने पाहताय?
भरघोस यश म्हणजे त्याचं कारण असं आहे की महायुतीचे तिन्ही घटक पक्ष हे मागच्या लोकसभेसारखे नाहीत. मग यावेळी ते तिन्ही पक्ष एकमेकांना चांगले धरून समन्वयाने काम करत होते, समन्वयाने. त्यामुळे ह्या तिन्ही जे उमेदवार आहेत, त्यामुळे या महायुतीचा तिन्ही घटक पक्ष, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिंदे यांची शिंदे सेना ही असेल, ह्या तिघांनीही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत समन्वयाने काम केलं. लोकसभेत आम्ही मागे पडलो.